आज आपण लहित या ठिकाणी या लहित चे सरपंच गोडसे साहेब आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही, कोण आमदार होईल?
या तालुक्यामध्ये डॉक्टर किरण लहामटे हेच आमदार होतील. या तालुक्याने आजपर्यंत केवळ नोरा कुस्ती पाहिली, पण या तालुका आता खरी कुस्ती पाहिली. खरं तर आजपर्यंत आपण पाहतोय की विरोधक बोलतायत की काय विकास झाला. आज आपण पाहतोय अकोला तालुक्यामध्ये बाजारतळ असेल, एस टी स्टँड असेल, आपली तहसील कार्यालय असेल, खरं तर इतकं सुंदर आणि सुशोभीकरण झालंय की आज अकोल्यात गेल्यानंतर आज वाटतंय की आपण कुठेतरी चांगल्या सिटीत आलोय, तालुक्यात आल्यासारखं वाटतंय. जर अकोल्यात बाजार तळावरती आपण भाजी खरेदी करायला गेलो, भाजी मंडईतले आपले जर शेतकरी बांधव तिथे जात असेल तर गुडघ्यापर्यंत पॅन्ट वर करूनच आज बाजार तळामध्ये जाण्याची परिस्थिती होती. परंतु आज तालुक्यामध्ये चित्र बदलतंय आणि म्हणूनच का काय आज विरोधकांना आज कावीळ झाल्यासारखं आज आम्हाला दिसतंय.
विकास दिसत नाही.
आज विरोधकांना ते विकासच दिसत नाही. आज आमच्या गावामध्ये जर पाहिलं तर आज कित्येक वर्ष आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाचा प्रश्न होता. केवळ दोनच वर्षामध्ये आम्ही आमदार साहेबांकडे मागणी केली तर आम्हाला आमदार साहेबांनी वीस लाख रुपये आमदार ग्रामपंचायत कार्यालयासाठी या ठिकाणी त्यांनी मंजूर करून दिले आणि काम देखील आज ते पूर्णत्वास आहे. त्याचप्रमाणे आज लहित गावामध्ये पाझर तलावाचं फार मोठं पाण्याचा या ठिकाणी स्रोत आहे, परंतु त्या पाझर तलावाचं खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत होती. आमदार साहेबांना आम्ही पाठपुरावा केला, वारंवार आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी, कार्यकर्ते, तरुण सर्व मंडळी आम्ही गेलो आणि साहेबांनी आम्हाला शब्द दिला आणि साडेपाच कोटी रुपयाचा या ठिकाणी त्याचा टेंडर देखील या ठिकाणी झाला आहे. आणि म्हणून मी गावातील आणि इतर तालुक्यातील देखील आम जनतेला या ठिकाणी आवाहन करतो, असा काम करणाऱ्या माणसासोबत आपण गेलं पाहिजे. पुढारी हे पुढारी मध्यस्थांच्या आमदार साहेबांनी आज कोणालाही मध्यस्थी न ठेवता सर्वसामान्यांपर्यंत आज ते पोहोचले आहेत. आज जनसंवाद यात्रेच्या दरम्यान आपण पाहिलं की आमदार साहेबांना लोकांनी डोक्यावर घेतलं. त्याचं कामच असं की आज प्रत्येक गावामध्ये कुठेतरी सभा मंडप आहे, रस्ते आहेत. आज अकोल्याला जाण्यासाठी जर आपण पाहिलं तर कितीतरी रस्त्याला खड्डे होते. आज तालुक्यामध्ये जाण्यासाठी आज रस्त्यांचे देखील जाळ या ठिकाणी आमदार साहेबांनी उभं केलं आहे.